बातमी मालेगावातून आहे. Malegaon अल्पवयीन अत्याचार प्रकरणात मालेगावकरांनी उद्या बंदची हाक दिली आहे. संपूर्ण Malegaon बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. उद्या सकाळपासूनच मालेगावात शोक व्यक्त केला जाणार आहे, त्याचबरोबर निषेधही व्यक्त केला जाणार आहे. मालेगावकरांकडून उद्या Malegaon बंदची हाक देण्यात आली आहे. एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याच्या निषेधार्थ मालेगावकरांनी हा बंद पुकारलेला आहे. आरोपीला तातडीनं फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी मालेगावकरांनी केली आणि कोर्टाच्या आवारात मालेगावकरांनी आजही जोरदार आंदोलन केलं होतं आणि उद्या मालेगावकरांकडून Malegaon बंदची हाक देण्यात आली आहे. तर दुसरीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे सुद्धा Malegaon दौऱ्यावर जाणार आहेत. ते डोंगराळे इथल्या पीडित मुलीच्या कुटुंबियांची सुद्धा भेट घेणार आहेत. तीन दिवसांपूर्वी तीन वर्षांच्या एका चिमुकलीवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करण्यात आला होता. त्यामुळे नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. त्यातच आता जरांगे पाटील हे पीडित मुलीच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन करणार आहेत. निलेश वाघ पुन्हा आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत अधिक अपडेट देण्यासाठी. निलेश, मालेगावकरांनी आता Malegaon बंदची हाक दिलेली आहे. आता आंदोलकांनी जी संतप्त भावना व्यक्त केलेली आहे, उद्या Malegaon बंदची हाक देण्यात आलेली आहे, काय अधिक अपडेट्स आहेत?
नक्कीच विनोद सर, आपण जर बघितलं तर मालेगावच्या डोंगराळी परिसरामध्ये एका तीन वर्षीय चिमुरडीवर एका नराधमाने अत्याचार करून तिची हत्या केली होती, निर्घृण अशी हत्या केली होती. त्यामुळे संपूर्ण जिल्हा जो तो या ठिकाणी हादरून गेला होता. Malegaon आणि शहर परिसरामध्ये संतप्त अशी प्रतिक्रिया जी ती या ठिकाणी उमटताना दिसते. आज आरोपीला न्यायालयात हजर करत असताना त्या वेळेस देखील स्थानिक नागरिकांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आक्रोश व्यक्त करीत आरोपीला फाशीची शिक्षा द्या किंवा आरोपीला आमच्या ताब्यात द्या अशी भावना जी ती व्यक्त केली होती. आणि त्यातूनच आता उद्या देखील नागरिक जे ते संतप्त व्यक्त करताय. उद्या Malegaon बंदची हाक जी ती संपूर्ण सर्वपक्षीय नेते विविध सामाजिक संघटनेच्या वतीने देण्यात आली आणि उद्या Malegaon बंद जो आहे तो कडकडीत पाळण्यात येणार आहे.
हम्म हम्म
त्यात सर्वपक्षीय नेते असतील, नागरिक असतील.
अगदी उद्याच्या Malegaon बंदमध्ये सर्व पक्षीय नेते आणि नागरिक सुद्धा सहभागी होणार आहेत आणि एकूणच मालेगावातलं वातावरण सध्या तणावग्रस्त बनलेलं आहे. चिमुरडीच्या मृत्यूनंतर, विशेषतः अत्याचार करून मृत्यू झाल्यानंतर, तिचा खून केल्यानंतर आरोपीला तातडीनं फाशी देण्याची मागणी मालेगावकर करतायत आणि त्यासाठी उद्या बंदची हाक देण्यात आली आहे.